नमस्कार. आमच्या पंचक्रोशीत पाणी आलं तर आमचा शेतकरी भरकटणार नाही. आमच्याकडे सिंचनाच्या सगळ्या सोयी उपलब्ध आहे. तुम्ही फक्त पाणी सोडायचं कष्ट करा. हे शब्द आहेत स्वर्गवासी कैलास नागरे यांचे. किती वाईट अवस्था आणली आहे ना या प्रशासनाने, या राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यावरती. काय बोलावं हे समजत नाहीये. हे जाती जातीत भांडणं लावण्याच्या राजकारणामध्ये गुंतलेत. आज कोणाबद्दल भांडणार आहात तुम्ही? तुम्हाला नाही दिसला तो शेतकरी मेलेला? नाही दिसला त्याच्या मागण्या? अरे सुधरा रे. तुम्हाला ज्या ज्या शेतीमधून अन्न पिकून तुम्ही 3 टाइम खाता त्याची जाण ठेवा थोडी तरी. तुमचा जन्म एका शेतकरी कुटुंबातच झाला असेल ना? तुम्ही त्या खुर्चीवर बसलात, त्या प्रशासनाच्या खुर्चीवर बसलात किंवा राज्य करत असताना त्या मंत्रिपदाच्या खुर्चीवर बसलात, तुम्हाला थोडी तरी गंभीरता आहे का शेतकऱ्यांच्या प्रश्नाची? या पिकाला फक्त पाणी लागतं आणि शेतकरी एवढा स्वाभिमानी आहे. तुमच्या कोणत्याच योजना देऊ नका, फक्त त्याला मूलभूत सुविधा द्या, पाणी पोहोच करा. खडकपूर्णा धरणामधून पाणी सोडण्यासाठी एवढी मोठी आंदोलनं केली, तुम्ही आश्वासनं पण दिली हो, ती आश्वासनांची पूर्तता कितीपर्यंत झाली? आणि जेव्हा जिल्हाधिकारी साहेबांना विचारलं तेव्हा त्यांनी हात झटकून टाकले, आमच्यामुळं केलंच नाही म्हणे, आम्ही तर अनुकूल आहोत, हे कोणतंही काम एका दिवसात थोडी होतं. अहो, मागणी तरी एका दिवसाची होती का? नैराश्याला कंटाळून डायरेक्टली आत्महत्या करावी लागते. नैराश्य कशासाठी? शेतीमधली उभी पिकं जर उन्हाळ्यामुळे पाणी नसल्यामुळे जळत असतील तर काय करायचं त्या शेतकऱ्याने? कोणाकडे बघायचं? अधिकार आहे तो त्याचा. अधिकार असताना जर तुम्ही मागणी केल्यानंतर पण ती पुरवठा करत नसताल तर अवघड आहे ना. आमच्या मराठवाड्यात पण तीच अवस्था आहे, विदर्भात पण तीच अवस्था आहे. तुम्ही हजार वेळा म्हणतात आम्ही शेतकऱ्यासाठी हे केलं ते केलं, खरंच शेतकरी लाभार्थी आहे का हो? अहो, विचार करायची गोष्ट आहे. तुम्ही शेतकऱ्यांना पुरस्कार देता, अजून काही काही करता शेतकऱ्यांसाठी, पण ज्या मूलभूत गरजा आहेत त्या द्या हो. पुरस्कार आम्ही असे हजार मिळू अशी पिकं उभा करतो आम्ही पाणी नसताना. पाणी तर दिलं तर कोणताच शेतकरी कोणापुढेच हात पसरणार नाही. शेती लय देते शेतकऱ्याला, पण लाज वाटली पाहिजे प्रशासनातल्या बसलेल्या त्या प्रत्येक अधिकाऱ्याला, त्या राज्यकर्त्याला. अहो, तुमचं कुटुंब, तुम्ही पण शेतकरी बापाच्या पोटालाच जन्म घेतलाय, पण जेव्हा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवायची वेळ येते तेव्हा तो प्रश्न तुम्हाला कायम धगत ठेवावा वाटतो, कारण त्याच्यावरतीच तुमचं पोट भरतं ना. थोडी लाज वाटू द्या आणि बघा त्या शेतकऱ्याकडे. शेतकऱ्याची अवस्था एवढी बिकट करून ठेवली आहे तुम्ही, काही बोलायचीच सोय राहिली नाहीये. काय बोलावं ना आता? तुम्ही काय करताल? एका शेतकऱ्याने 4 पानी सुसाईड नोट लिहिली, त्याच्यामध्ये ते हेच म्हणताय, शेतीला जर पाणी दिलं तुम्ही तर शेतकरी कोणापुढेच हात पसरणार नाही, गरजच नाही त्या शेतकऱ्याला.
ते म्हणतात, विचार करायची गोष्ट आहे हो, शेतीला पाणीच तर लागतं आणि मागणी रास्तच आहे ना. तरी पण तुम्ही जर विचार नसताल करा तर धिक्कार आहे तुमचा. तुमचा जेवढा जाहीर निषेध करावा तेवढा कमी आहे. तुमचे अंत्यसंस्कार केले ना राज्यकर्त्यांनो, ते पण कमी पडणार आहेत. शेतीला फक्त पाणी लागतं. पाणी भेटल्यानंतर शेतकरी भरभरून शेती पिकवतो आणि तोच राज्याचा कणा आहे. या भारताला तुम्ही कृषीप्रधान म्हणता, कृषी कुठं आहे? शेतकरी कुठं आहे? तुम्ही कृषी जपणारा शेतकरी कुठं ठेवलाय तुम्ही? रोज हजारो आत्महत्या होतात. आता तर चार पानी सुसाईड नोट आली शेतकऱ्याची. पहिलीच केस असेल जिथं शेतकरी प्रशासनाने दखल नाही घेतली, राज्यकर्त्यांनी दखल नाही घेतली म्हणून आत्महत्या करतोय. नैराश्यामध्ये शेतकरी, कर्जबाजारी झालाय शेतकरी, वैफल्यग्रस्त आहे शेतकरी. या नैराश्यातून बाहेर काढा. आता तरी हे बलिदान वाया जाऊ देऊ नका. कैलास नागरेंच्या पवित्र स्मृतीस माझं विनम्र अभिवादन आहे. दादा, मी तुमचं बलिदान वाया नाही जाऊ देणार. कायमस्वरूपी हा शेतीचा प्रश्न धगत ठेवणार. या मराठवाड्यातल्या, या विदर्भातल्या शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळवून देण्याचा प्रयत्न आमचा कायम असेल. तुमचं बलिदान खरंच व्यर्थ नाही जाणार. या राज्य शासनाला धडा शिकवायची वेळ आली आहे शेतकऱ्यांनो, आता तरी जागे व्हा. हे फक्त जाती जातींमध्ये गुरफटलेत, शेतकऱ्याकडे बघायला यांना वेळच नाहीये. यांना धडा शिकवायचा आहे तर शेतीच्या प्रश्नांवर मतदान करायला शिका आणि यांना धडा शिकवा, यांना प्रश्न विचारायला शिका, तेव्हा शेतीचं आणि शेतकऱ्यांचं कुठंतरी कल्याण होईल, एवढीच अपेक्षा आहे.